नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बावीस फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर हा वर्षातून फार कमी वेळा बनत असतो. हा जो दिवस असतो ना हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटलं जातं आणि याचा जो स्वामी आहे तर हा गुरु आहे. यामुळे या दिवशी काही कामं केली, त्याचबरोबर काही उपाय केले तर त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असतं. तसेच या दिवशी धन म्हणजे सोनं चांदी खरेदी करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की या दिवशी जर आपण धन म्हणजे सोनं चांदी खरेदी केली तर ती आपल्यावरती कधीही मोडायची गरज पडत नाही. आणि ही सोनं चांदी जर घरामध्ये खरेदी करून आणली तर त्यामध्ये वृद्धी होते, म्हणजे ती वाढत जाते परंतु कमी होत नाही. म्हणून अनेक जण या दिवशी सोन्याची सुद्धा खरेदी करत असतात. त्याचबरोबर एखाद्याला घर घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल, जमिनीची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा या दिवशी केली जाते. असं म्हणतात की दिवशी घर घेतलं, जमीन घेतली, गाडी घेतली तर ती आपल्याला कधीही विकायची गरज पडत नाही. त्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. यामुळे या दिवशी अनेक जण खरेदी सुद्धा करतात. गुरुपुष्यामृत योगावरती साक्षात माता लक्ष्मी, त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि धनाचे देवता म्हणजे कुबेर देवता यांची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी असं म्हणतात की माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि सोबतच या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरी प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपल्या दिवशी काही उपाय जे आहे तर ते माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचे असतात आणि काही सेवा या आपल्या या दिवशी करायची असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती एक नारळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि या नारळाचा आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा जर उपाय आपण आपल्या घरामध्ये केला तर आयुष्यामध्ये आपल्याला पैसा, धन, संपत्ती ही कधीही कमी पडणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही आपल्या घराबाहेर निघून जाईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो नारळ आहे तर हा घरी कधी आणायचा आहे?
तर हा नारळ आपल्याला सकाळी सात वाजल्यानंतर घरी आणायचा आहे. म्हणजे सात वाजून पाच मिनिटांनी हे पुष्य नक्षत्र जे आहे त्याचा प्रारंभ होणार आहे. आणि हा जो काळ असतो ना हा अतिशय शुभ आणि चांगला काळ असतो. या काळामध्ये हे नारळ आपल्याला घरी आणायचं आहे. सात वाजून पाच मिनिटांनंतर ते सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा जो मधला काळ आहे तर या काळामध्ये आपल्याला हे नारळ घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला एकाक्षी नारळ जर भेटलं तर आवर्जून या दिवशी तुम्हाला एकाक्षी नारळ जे आहे तर ते घरी खरेदी करून आणायचं आहे. एकाक्षी नारळ ज्या पण व्यक्तीला या दिवशी मिळतं साक्षात त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हटलं जातं. कारण एकाक्षी नारळ जे आहे तर हे साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे जर तुम्हाला एकाक्षी नारळ जर भेटलं तर आवर्जून घेऊन या. एकाक्षी नारळ म्हणजे काय, तर ज्या नारळाला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं. हे नारळ शक्यतो जास्त कुणाला मिळत नाही, ज्याच्या नशिबामध्ये असतं त्यालाच मिळतं. ज्यांना भेटेल त्यांनी आवर्जून या दिवशी हे नारळ घरी घेऊन या. त्याचबरोबर आता एकाक्षी नारळ भेटलं नाही तर मग काय, तर नाही भेटलं तर तुम्हाला जे पण नारळ भेटेल ते नारळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. फक्त ओलं जे नारळ असतं ना, वरून ज्याला हिरवी साल असते ते नारळ आणायचं नाही. तुम्हाला स्क्रीनवरती मी जे ब्राऊन कलरचं नारळ दाखवलेलं आहे तर तसंच नारळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. यानंतर तुम्हाला हे नारळ घरी आणल्यानंतरनं काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ त्याला धुवून काढायचं आहे. यानंतरनं यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी. गंगाजल असेल तर आवर्जून थोडंसं गंगाजल या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्या कलशाला तुम्हाला हळदी कुंकवाचे पाच बोटं वडायचे आहेत. यानंतरनं तुम्हाला थोडेसे एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळावरती तुम्हाला जो कलश आहे तर हा ठेवायचा आहे. या कलशावरती तुम्हाला पाच आंब्याची पानं लावायची आहेत. आंब्याचीच पानं लावण्याचा प्रयत्न करा, विड्याची पानं असेल तरीसुद्धा आंब्याची पानं लावा, कारण गुरुपुष्यामृत योगावरती आंब्याच्या पानांना अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्ही आंब्याचीच पानं लावण्याचा प्रयत्न करा. ज्यांना आंब्याची पानं भेटणार नाही त्यांनी मग विड्याची पानं वापरली तरी चालेल. तर नंतर हे पानं त्या कलशावरती लावा आणि त्यावरती हा नारळ जो आहे तर हा आपला ठेवायचा आहे. एकाक्षी नारळ असला तरी तोही ठेवायचा आहे किंवा आपण जो साधा नारळ आणणार आहे तो तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या नारळाला तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. यामुळे त्या नारळावरती हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून तुम्हाला नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडाच्या लाईन आवर्जून द्या. यानंतरनं त्याला हळद, कुंकू, धूप, अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि हा जो नारळ आहे ना हा आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरासमोर तुम्हाला ठेवायचा आहे.
आता जर तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलश जर स्थापन करणार असेल तर तुम्ही हा मंगल कलश म्हणून कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात, कारण या दिवशी मंगल कलश स्थापन करायला खूप महत्त्व दिलं जातं. अनेक जण मंगल कलश जो आहे ना तो आपल्या देवघरामध्ये स्थापन करत असतात. यानंतर तुम्हाला यावरती काही सेवा करायच्या आहेत, ते म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्तच तुम्हाला पठण करायचं आहे, त्याची फलश्रुती जी आहे तर तीसुद्धा तुम्हाला म्हणायची आहेत. यानंतर तुम्हाला महालक्ष्मीचा जो पण मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जर तुमचा व्यवसाय चांगला चालत नसेल तर व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी, नोकरीमध्ये काही अडचण येत असेल तर नोकरीमध्ये प्रगती व्हावी, घरात सुख शांती नसेल तर त्यासाठी प्रार्थना करायची आहेत. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आयुष्यात पैसा कमी पडत असेल, आईला पैसा हा टिकत नसेल किंवा हातून जास्त पैसा खर्च होत असेल, घरात दारिद्र्य आहे, गरिबी आहे, तर या तुमचे जी पण अडचण असेल तर ती माता लक्ष्मीला स्मरण करून माता लक्ष्मीला दोन्ही हात जोडून सांगायचं आहे की माझ्या घरातील इडापिडा, दरिद्री, गरिबी ही कायम निघून जाऊ दे, घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असू दे. त्याचबरोबर आयुष्यामध्ये जी मी कष्ट आणि मेहनत करून जी लक्ष्मी माझ्या घरामध्ये येते ती लक्ष्मी स्थिर राहू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा व्यवसायात तुमच्या काही अडचणी असेल तर ती सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकतात. यानंतर ना हा जो कलश आहे तर हा आपल्याला तिथे तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. तर सकाळी उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर ना आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर जो नारळ आपण कलशावरती ठेवला आहे तो नारळ घेऊन तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतल्या बाजूने उजव्या बाजूला सुद्धा बांधू शकतात किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हा नारळ ठेवू शकतात. किंवा सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापन करायचा असेल तर तुम्हाला कलश उचलायची गरज नाही, हा कलश तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. यानंतर ना या कलशातलं जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांना तुम्हाला घालायचं आहे. त्यातलं काही जे पाणी आहेत ना ते आंब्याच्या पानाने आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि यानंतर इतर झाडांना तुम्हाला ते पाणी घालून द्यायचं आहे. तांदूळ जे आहे तर त्यातले तांदूळ जे आहेत थोडेसे मुठभर तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत, बाकीचे तांदूळ जे आहे ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय या गुरुपुष्यामृत योगावरती करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.